जागतिक बालकामगार विरोधी दिन. बालपण देग देवा मुंगी साखरेचा रवा असे आपण नेहमी म्हणतो. मित्र हो, बालपण म्हणजे खेळण्या कुदण्याचं आणि आनंदित राहण्याचं वातावरण. परंतु हा आनंद काही मोजक्याच बालकांच्या नशिबात येतो. मजबुरीपायी ही बालकं आणि काही विशेष माणसं त्यांच्या फायद्यासाठी या लहान मुलांकडून, या बालकांकडून काम करून घेतात. तर मित्र हो, आपण याच्यावर आवाज उठवूया. या बालकाम कामगार याच्या विरोधामध्ये आपण एक बंड पेटवूया आणि ज्याही ठिकाणी आपल्याला बालकामगार काम करताना दिसतील त्या ठिकाणी आपण निषेध नोंदवूया आणि निश्चितच या उमलत्या फुलांना त्यांचं खेळण्या बागडण्याचं जे आयुष्य आहे त्यांना ते त्यांचं आयुष्य समर्पित करूया. तर खऱ्या अर्थाने आपण समाज घडवूया. जय श्रीराम.